टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
मनसुन्न करणारा असा एक व्हिडिओ जो आहे तो TV9च्या हाती लागला. तो व्हायरल व्हिडिओ पाहताच क्षणी TV9च्या माध्यमातून ही बातमी करण्यासाठी स्थानिक रिपोर्टर त्या ठिकाणी सातारा या ठिकाणी गेले. मात्र तो व्हिडिओ जो होता त्यामध्ये अक्षरशः मजुरी करणारी जी आई आहे तिचा पोटचा पोळाला जे आहे ते दगडाला दोरीच्या साहाय्याने बांधून ती मजुरी करताना आपल्याला पाहायला मिळाला. हा जो व्हिडिओ आणि ती बातमी त्याच्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दखल घेत ताबडतोब shiv sena वैद्यकीय मदत कक्षाने हे कुटुंबीय जे आहे ते साताऱ्यातलं त्यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि ते आज सध्या ठाण्यामध्ये या ठिकाणी आलेलं आहात. काय एकंदरीत जो व्हिडिओ जो होता तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर संवेदनशील उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी कशा प्रकारची दखल या कुटुंबाची घेतली, काय नाव आहे कुटुंबियाचं पूर्ण?
सर्वप्रथम TV9चे आभार. TV9ने हा व्हिडिओ दाखवल्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये या बाळाची व्यथा समजली आणि व्यथा समजतात त्याच क्षणी TV9च्या व्हिडिओ बघितल्यावर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्या बाळाची पूर्ण जबाबदारी घेतली असेल. गुरुवर्य मंगेश नरसिंह चिवटे सर यांनी तात्काळ त्या बाळाशी संपर्क साधला. आमच्या TV9चा सातारचे संपर्क प्रमुख जे आहेत लवडे साहेब त्यांच्याशी आणि देशमुख सरांनी जो हा व्हिडिओ कंटिन्यू काल TV9वर लावल्यामुळे आज ते बाळ सातारमधून विथिन 12 तासाच्या आतमध्ये आपण त्याला OPDला इथे आणलेलं आहे आणि त्याचा जो काही खर्च असेल, जे काही त्याच्यावरती उपचार सर्जरी असतील त्या टोटली आपण शिंदे साहेबांच्या मार्फत पूर्णतः मोफत shiv sena वैद्यकीय मदत कक्ष गुरुवर्य मंगेश नरसिंह चिवटे सर यांच्या मार्गदर्शनात आपण करणार आहोत. पण त्यांची सुरुवात आपल्या झिरोपासून करायची, कारण त्यांचं एक वर्षापूर्वी एक घर जळालं, त्या घरामध्ये त्यांचे पूर्ण पेपरवर्क निघून गेलं. आता त्यांचा आपण आधार कार्ड देणार, रेशन कार्ड देणार, उत्पन्न दाखला करणार आणि टोटल म्हणजे त्यांना जे काही मदत लागणार असेल इथना पुढे ती सर्व मदत माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि मंगेश नरसिंह चिवटे सर shiv sena वैद्यकीय मदत कक्ष यांनी त्यांची जबाबदारी घेतलेली आहे आणि त्या बाळाला जे काही लागणार असेल ते आपण त्यांना संपूर्णपणे इथे करणार आहोत. TV9च्या बातमीमुळे ही दखल आज महाराष्ट्राला भेटली, बातमी मिळाली आणि बातमीची दखल आज शिंदे साहेबांनी घेऊन आज त्यांची आपण ज्युपिटरला OPD करतोय. ज्युपिटरला उत्पल सर जे महाराष्ट्रातले एकदम तज्ज्ञ डॉक्टर आहेत टॉटलर इम्प्लांट सर्जरीचे, आपण त्यांच्या टॉटलर इम्प्लांट सर्जरीसाठी आता त्यांची OPD करणार आहोत. आणि त्याच्या
ऐकायला येत नाही, बोलता येत नाही आहे, असं देखील ते पायाला देखील थोड्या जखमा आहेत बांधून ठेवल्यामुळे, त्याच्यामुळे खरोखर इथं आता कशा प्रकारचे जे उपचारासाठी डॉक्टरांची भेट झाली?
काही येत नाही, हां, ते बांधल्यामुळे त्या पाय सुजलाय. हां, आता डॉक्टरांची भेट झाली आहे, डॉक्टरांनी थोड्या वेळानं वर बोलवलं, आम्ही त्याचं पूर्ण चेकअप करणार आहोत आणि डॉक्टर जे सल्ला देतील त्या सल्ल्याप्रमाणे आपण पुढच्या जे लागेल ते आपण त्यांना इथे करणार आहोत.
नक्कीच साताऱ्याचं हे कुटुंबीय आहे. काय सांगाल एकंदरीत या मुलाची जी व्यथा, जो व्हिडिओ बघून अक्षरशः TV9नी जी बातमी दाखवली त्याच्यानंतर दखल उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी घेतलेली आहे. काय एकंदरीत उपचार याच्यावरती करण्यासाठी आज तुम्ही ज्युपिटर रुग्णालय ठाण्यामध्ये आलेले आहात आणि काय एकदम व्यथा या ठिकाणी मांडण्यात आली?
तो काय नाही, बाकी बोलावं चालावं एवढंच आमचं विनंती आहे एकनाथ साहेबांना की त्यांनी व्यवस्थित हे करावं, एवढंच आमचं म्हणणे आहे.
मोलमजुरी करतात दोघंही जण आणि त्यावेळेस भर उन्हामध्ये बाळाला एका दगडाला बांधून दोरीच्या साहाय्याने आई आणि तुम्ही देखील मजुरी करतात.
हो.
एकंदरीत कुटुंब किती वर्षापासून अशा प्रकारे या मुलाचा सांभाळ करत करत मोलमजुरी करत आहे?
हे 4 वर्षापासून म्हणजे आम्ही मजुरी करतोय. हे आता मुलगा 3 वर्षाचा आहे. आम्ही आमचं म्हणजे घरदारच नाही. पहिलं होते झोपडी कुठंतरी, पण आम्हाला जागा नाही, काय नाही. आम्ही असं उघड्यावरच आहे. इकडे 4 दिवस, तिकडे 4 दिवस, असंच राहणं आहे आमचं.
नक्कीच जो बाळ आहे जो व्हिडिओमध्ये दिसून येत होता आणि त्याच आईच्या हातात तो आता पुन्हा त्या ठिकाणी खेळताना दिसतोय. मात्र तो व्हिडिओ जो पाहून सर्वच जण चक्क झाले होते की अशा प्रकारे मुलाला कुठंतरी दगडाच्या दोरीच्या साहाय्याने बांधून हा आई पोटच्या मुलासाठी पाहायला गेलं तर मजुरी करताना आपल्याला पाहायला मिळेल. मात्र अक्षरशः गरीब कुटुंब हे चव्हाण कुटुंब हे सातारा जिल्ह्यातील आहे आणि तेच आता त्यांच्या मदतीचा हात देण्यासाठी खास करून वैद्यकीय कक्ष हे पुढे आलेले आहेत. उपमुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी TV9ची बातमी पाहताच ही दखल घेतलेली आहे कुटुंबियाची आणि ज्युपिटर रुग्णालयामध्ये त्या मुलाला अक्षरशः ऐकायला येत नाही, बोलता येत नाही, मात्र ह्यासाठी सर्व खर्च जो आहे तो या ठिकाणी संवेदनशील उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे करणार आहेत. त्यामुळे नक्कीच आपण त्या आईशी बोलूया. आई दिवस रात्र मजुरी करतात, पोटच्या मुलाला सोडून त्या ठिकाणी तुम्ही बांधून ठेवलं होतं, तो व्हिडिओ आणि आता TV9ने घेतलेली दखल आणि आज राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी जी दखल घेतलेली आज तुम्हाला ठाण्यात बोलवलेलं आहे ज्युपिटर रुग्णालयामध्ये याचे उपचार होणार आहे. कसं एक प्रकारचा आभार मानतात, कसं बघतात,
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही ठाण्यापर्यंत पोहोचलाय,
काय वाटतं?
पोचलो.
त्यांना बोलायला वाईट वाटतं, म्हणजे त्या तेवढे बाळाचं नाव सांगा.
बाळाचं नाव काय सांगा ना?
निलेश.
निलेश. काय काय
हं.
आईला गैवरून आलाय,
करतो?
काय नाही, बसतंय जागेला.
हां
रडते आई.
आई, पाहायला गेलं तर आज तुम्हाला मदतीचा हात दिलेला आहे, एवढा मोठा हात दिलेला आहे या ठिकाणी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी. आज ज्युपिटर रुग्णालयामध्ये तुम्हाला खास करून या बाळाचा उपचार होणार आहे येणाऱ्या काळात, कसं बघतात याकडे? एक डोळ्यात अश्रू देखील आहे तुमच्या आणि अशा प्रकारचा हात मदतीचा पुढं करण्यात आलेला आहे Eknath शिंदेकडनं.
तुम्हाला काय वाटतं साहेबांबद्दल, काय वाटतं साहेब?
वैद्यकीय कक्ष देखील, वैद्यकीय कक्ष देखील.
आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत. तुमचं बाळ बोललं पाहिजे ही तुमची इच्छा आहे ना,
हो, बाळ बोलावं म्हणून इच्छा आहे आमची.
ती पूर्ण करणार.
त्याच्यासाठीच एवढं कष्ट करतोय आम्ही रात दिवस. बाकी काय नाही.
साहेब तुमच्यासोबत आहेत.
तुम्ही जेव्हा त्या बाळाला एका उन्हामध्ये जेव्हा बांधून ठेवतात आणि एकीकडे मजुरी करतात, एक आईला देखील एक पुढं मुलाला कसं वाढवावं यासाठी ही मजुरी असते तुमची, दिवसभरात पोटा असा हात आहे तुमचं, काय एकंदरीत पुढं होऊन काय मोठा झाला पाहिजे, काय झालं पाहिजे, काय वाटतं?
ते ज्या पायाने उभा राहावं एवढीच इच्छा आहे. काय होईन ती होईन, बाकी काय नाही आमची इच्छा.
काय नाव मुलाचं?
निलेश.
काय त्याला आवडतं जास्तीत जास्त खायला?
चपाती न बटाट्याची भाजी आवडते, बाकी काय नाही आवडत.
पुढं जाऊन काय झालं पाहिजे?
पोलीस. हां.
काय वाटतं तुमच्यासारखे असे अनेक लोक आहेत ते मजुरी करतात, दखल घेतली जात नाही, मात्र अशा या व्हिडिओमुळे कुठेतरी दखल घेतली गेलेली आहे. खरोखर एक चेहऱ्यावरती एक आनंदाचा क्षण आहे, अश्रू देखील आहे. एवढ्या लांबनं बोलून आहे तुम्हाला खास ज्युपिटरमध्ये.
तुम्हाला इथं बोलवल्याबद्दल कसं वाटतं? साहेबांनी तुम्हाला इथं बोलवून घेतलंय,
त्याचे उपचार होणार होते.
चांग होईन तेवढं भारी आमच्यासाठी आहे. तर बोललं ऐकायला आलं तर आमची पण खुशी त्यातच आहे पोरात, बाकी काय नाही.
हेच ते बाळ आहे आणि ह्याच बाळाचा जो व्हिडिओ जो व्हायरल होत होता त्यानंतर अक्षरशः पाहायला गेलं तर संवेदनशील उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी त्यांची दखल घेतली आणि पाहायला गेलं तर त्या 3 वर्षाच्या बाळाचा पूर्णतः खर्च जो आहे तो ज्युपिटर रुग्णालयामध्ये ठाण्यामध्ये केला जाणार आहे. वैद्यकीय कक्षामध्ये जे मंगेश चिवटे यांनी खास 24 तासाच्या आत ह्या बाळाला ज्युपिटर रुग्णालयामध्ये आणलं आणि त्यांच्यासोबतच त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी आता डॉक्टरांशी भेटून त्याचे पुढील उपचार जे आहेत ते या ठिकाणी करणार आहेत. त्यामुळे काही दिवसापासून गेल्या काही वर्षापासून हे बाळसाठी आई जे ते मजुरी करते, येणाऱ्या काळात अशा आईंसाठी देखील येणाऱ्या काळात शासनाने सरकारने अशा बाळांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळात आता या बाळाचे पूर्ण उपचार त्या ठिकाणी केले जाणार आहे. काय वाटतं एकंदरीत ही परिस्थिती पाहता तुम्ही एवढ्या लांबनं आलात, अशा प्रकारचं अनेक लोक आहेत, मात्र ह्या व्हिडिओमुळे खास करून ज्यांची दखल घेतली आहे Eknath Shinde राज्याचे उपमुख्यमंत्री, संवेदनशील उपमुख्यमंत्री म्हटलं जातं, काय एकंदरीत त्यांच्याबाबत काय सांगाल?
हो. त्यांचं खूपच आभार आहे. त्यांनी आम्हाला की त्यांनी विचार केला नाही की गरीब आहे किंवा काय आहे, त्यांनी डायरेक्ट दखल घेतली, बाबा हे असा असा मुलगा आहे. हे आम्हाला त्यांनी 12 तासाच्या आतमध्ये इथं आणलं, आम्हाला सगळं सोय बी व्यवस्थित केली त्यांनी. त्यांचं एवढ्यातून धन्यवाद मानतो मी.
पुढे जाऊन आई म्हणते पोलीस व्हावं, त्याचा पुढचा शिक्षणाचा खर्च असेल, इतर काय गोष्टी असेल त्याची देखील दखल घेतली जाणार आहे असं म्हणतात.
हो. हां.
एकंदरीत ह्या मुलाचं पूर्णच दखल आता घेतली जाणार आहे. काय वाटतं तुमचं पुढं भविष्यात काय?
बाकीचं काय नाही, पण त्याचं त्यांनी झालं मोठं, बस तेवढंच आम्हाला हे मग सुख आहे त्यात, बाकी काय नाही. एकनाथ साहेबांनी केलं तर भारीच काम आहे. आता आमचे केले तर होणार नाही, आम्ही हात पोटान मजुरी करून खातोय.
ते आम्हाला एवढं हो जपणार नाही.
तुम्हाला वाटलं होतं की अशा प्रकारचे उपचार मुलाचे होते?
नाही वाटलं होतं आम्हाला त्या आधी, म्हणजे हेच होतं, म्हणजे आमच्याकडे होणारच नव्हतं. कारण का एकदा डॉक्टरकडे गेलो तेव्हा त्यांनी 5 लाख रुपये खर्च सांगितला होता. 5 लाख रुपये खर्च सांगितला होता, तर ती आमची केलेली होऊ शकला नाही. कारण का ह्याचं आमचं खाणं पिणं सगळं, आम्हाला नाही घर ना दार काहीच नाही, एवढं जागा नाही, काय नाही, रेशनिंग कार्ड नाही, काय नाही.
आता गावात चर्चा सुरू झाली का या ठिकाणी जसं तुम्हाला बोलवणं गेलं त्या ठिकाणी गावात काय चर्चा सुरू झाली, बाबा एक तुमच्या परिवारालाच मोठी मदत या ठिकाणी केली आहे?
हो, गावात चर्चा झालीच तशी, म्हणजे एवढं म्हणजे एकनाथ साहेबांनी डायरेक्ट बोलावलं, कुणाला विश्वासच नव्हता एवढा की खरं खरं हे माणूस तिथे गेलाय.
फोन केला?
हो, मला फोन केले की तू कुठं आहे, मी म्हणलं हा म्हणजे गावातल्यांनी,
कोणी फोन केला?
TV9च्या बातमीने आपल्या TV9 पत्रकार होते.
हो
कोणी फोन केला?
पत्रकारांनी.
TV9
त्यानंतर मंगेश चिवटेंनी कशा प्रकारचा तुमच्याशी संपर्क साधला?
मग त्यांनी ते रिपोर्टर करणं मग आम्हाला ते फोन कॉल जोडले. ते आमचे दाजी म्हणून त्यांचा नंबर घेतला होता त्यांनी, त्या शीतलताई, त्यांनी ते व्हिडिओ बनवला होता ना, यूट्यूब व्हिडिओ बनवला होता त्यांनी.
त्यांनी तो व्हिडिओ बनवला, यूट्यूब व्हिडिओ बनवला.
मग तो दाखवला, मग त्यांचा तिथं ऑनलाईन नंबर घेतला होता. मग त्या नंबरने त्यांनी कॉन्टॅक्ट साधलं आणि मग ते शिवे साहेब नाही का काय, हां मंगेश सर, त्यांनी मग संपर्क साधला.
मंगेश न्यूज, मंगेश सर, मंगेश
मग त्यांनी पैसे पाठवले आणि मग इकडं आलो आम्ही.
त्यांना जाणं येणं सर्व काही आपण साहेब मंगेश सरांच्या मार्फत आपण करतो,
जाणं येणं सर्व हे केलं.
मंगेश सरांच्या मार्फत.
सर्व करतो आपण. त्यांना जाणं येणं जे काय त्यांना आता लागणार आहे इथनं पुढे त्याची जवळजवळ सर्व जबाबदारी साहेब घेतील, पण तो शब्द मी नाही देऊ शकत, साहेब देतील. साहेबांतर्फे आम्ही आज त्यांची OPD करतो आणि OPDमध्ये नंतर जे काय निदान होईल ते निदान शिंदे साहेबांच्या मार्फत, मंगेश सरांच्या मार्फत आपण पूर्णतः त्यांना वैद्यकीय मदत पूर्ण देणार आहोत. त्याच्यानंतर जे काही शैक्षणिक वगैरे जे असेल त्याबद्दल साहेब नक्कीच त्याचा विचार करतील, ही मी ग्वाही देतो. आणि TV9चे मनापासून आभार. TV9नी हा व्हिडिओ दाखवल्यामुळे आज हे बाळ सातारहून ठाण्यापर्यंत ज्युपिटर हॉस्पिटलला पोहोचले. TV9च्या बातमीची दखल ही तात्काळ उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. TV9चे खूप खूप मनापासून आभार.
नक्कीच सातत्यानं ही ज्या लहान पोराचा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता ती बातमी TV9च्या माध्यमातून दाखवण्यात आली होती आणि TV9चे इनपुट हेड मोहन देशमुख यांचे देखील आता या वैद्यकीय मदत कक्षाने देखील आभार मानलेले आहेत. तसेच स्थानिक रिपोर्टर संतोष नलावडे यांचे देखील आभार मानले. मात्र अशाच प्रकारे आई मजुरी करता असताना दुसरीकडे हा व्हिडिओ जो आहे तो लहान हाच तो पोरगा आहे तो निलेश नावाचा, त्या 3 वर्षाच्या मुलाचा त्याला ऐकता येत नाही, बोलता येत नाही, त्यामुळे त्याचे उपचार पूर्णतः राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे ज्युपिटरमध्ये त्याचा देखभाल सर्व खर्च बघणार आहे. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळात पोलीस व्हावा असं आईची इच्छा आहे, मुलाने मोठं व्हावं असं देखील इच्छा आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला हा व्हिडिओ आता या कुटुंबियांचं देखील पाहायला गेलं तर या व्हिडिओमध्ये आई मजुरी करत असताना मुलगा जो आहे तर रशीच्या सहाय्याने दगडाला बांधून ठेवण्यात आला होता. त्यामुळे पोटच्या पोळासाठी आई वन वन दिवसभर रात्रभर काम करत असते. त्यामुळे येणाऱ्या काळात त्यांना मदतीसाठी आता हा जर हात दिला असेल, याच्या अगोदर 5 लाखाहून जास्त खर्च या मुलासाठी सांगण्यात आला होता. मात्र त्यांच्याकडे पैसे नसल्या कारणास्तव मुलगा बोलू शकत नाही, ऐकू शकत नाही. मात्र आता त्यातला ठाण्यातील ज्युपिटर या ठिकाणी रुग्णालयामध्ये आता ह्याच्या पुढेचा उपचार जो आहे तो होणार आहे. त्यामुळे ज्युपिटर रुग्णालयामध्ये आता पुढचा उपचार केल्यानंतर या मुलाची प्रकृती आणि याच्यामध्ये कशाप्रकारे सुधारणा होईल हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे. कॅमेरा अथर्वसह गणेशसुरा, TV9 Marathi, Thane.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.